चिपलाई क्रिकेट क्लब चिपळे आणि ग्रामस्थ मंडळ चिपळे यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या या मर्यादित षटकांच्या सामन्यांच्यासाठी आज या ठिकाणी उपस्थित असणारे या विभागाचे जिल्हा परिषद अध्यक्ष सुनील पाटील, या ठिकाणी उपस्थित असणारे ज्यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं आहे विश्वजित आणि त्याचे सर्व सहकारी, उपस्थित असणारे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ ग्रामस्थ मंडळ, तरुण मंडळी, उपस्थित सर्व संघांचे खेळाडू, सर्व उपस्थित सहकारी बंधूंनो, मी सगळ्यात आधी या स्पर्धेच्या निमित्तानं विश्वजित आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो की एक चांगल्या पद्धतीची स्पर्धा ही त्यांनी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. क्रिकेट या खेळाची आवड ही आपल्या परिसरामध्ये सर्वांनाच आहे आणि त्यामुळे बऱ्याच वेळेला दर महिन्याला क्रिकेट टुर्नामेंट होतात आणि काही काही वेळेला तर दर आठवड्याला क्रिकेट टुर्नामेंट एकाच परिसरामध्ये असतात. पण तरीसुद्धा क्रिकेटची आवड ही त्या परिसरातल्या लोकांची कमी होत नाही. आबालवृद्ध या क्रिकेटच्या सामन्यांना हजेरी लावत असतात आणि त्यामुळे अशा या आयोजनाच्या माध्यमातून तरुणांना आपला खेळ दाखवण्याची संधी मिळते. मी या निमित्तानं विश्वजित आणि सहकार्यांचं, त्यांच्या सर्व ग्रामस्थ मंडळ चिपळे, चिपळे क्रिकेट क्लबच्या सगळ्या सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या माध्यमातून आयोजित केलेल्या या स्पर्धेला त्यांनी आमदार चषक असं नाव दिलं त्याबद्दल त्यांचं सगळ्यांचंच मी मनापासून आभार व्यक्त करतो स्पर्धेला आणि आपणा सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या ठिकाणी मित्रांनो.